HM GHATMATA NEWS.
राजेवाडी तलाव सांगलीकडे वर्ग करण्याचा मंत्र्यांचा पुन्हा आदेश, आमदार सुहास बाबर यांच्या पाठपुराव्याला यश. मुंबई मंत्रालयात आमदार सुहास बाबर यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची तातडीने भेट घेतली. राजेवाडी तलाव सांगली जिल्ह्याकडे वर्ग करण्याचा आदेश पुन्हा देण्यात आला आहे. पूर्वी दिलेल्या आदेशाकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करून तलाव सातारा सिंचन मंडळाकडे वर्ग करण्याचा प्रस्ताव मांडला होता. ही बाब समोर आल्यानंतर आमदार बाबर यांनी तीव्र पाठपुरावा केला. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक हनुमंत गुनाले यांना फोनवरून स्पष्ट निर्देश दिले. राजेवाडी तलाव सातारा सिंचन मंडळाकडे वर्ग करण्याची प्रक्रिया त्वरित थांबवावी आणि तलाव सांगली जिल्ह्याकडे वर्ग करण्याची कारवाई तातडीने सुरू करावी. आमदार सुहास बाबर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं असून राजेवाडी व परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजेवाडी तलाव सांगलीकडे वर्ग करण्याचा निर्णय आता अंतिम टप्प्यात. आमदार सुहास बाबर यांच्या पाठपुराव्याला मिळाले यश.
HM GHATMATA NEWS.